भिजवलेले काळे वाटाणे कुकरमध्ये पाच ते सहा शिट्ट्या देऊन शिजवून घेऊया. वाटाणे असे मस्त सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घ्या. हे पहा, थोडे शिजलेले वाटाणे मिक्सरच्या भांड्यात घेऊन हे जाडसर वाटून घेऊया. वाटाणे जाडसर वाटून घेतलेत, याने काळ्या वाटाण्याच्या रश्श्याला खूप छान टेस्ट येते. फोडणी घालायची, त्यासाठी हिंग, राई, हळद आणि जिरं तेलात घालायचे. आता फोडणीमध्ये चार पाच तमालपत्र आणि आठ ते बारा कढीपत्त्याची पानं घालायचे. आता यामध्ये दोन चिरलेले कांदे घालायचे, एक चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची, थोडा कांदा खोबऱ्याचं वाटण घालायचे. वाटण छान परतून झालं की यामध्ये मसाले घालायचे आहेत. दोन चमचे मालवणी मसाला, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर, एक मोठा चमचा धणा पावडर आणि एक मोठा चमचा गरम मसाला, थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ. वाटण आणि मसाले छान परतून झाले की यामध्ये हे जाडसर शिजवलेले काळे वाटाणे जे आपण वाटून घेतले ते घालायचे. हे सगळं परतून झालं की हे शिजवलेले वाटाणे आहेत ते घालायचे आणि यामध्ये हे गरम पाणी घालायचं आहे. काळ्या वाटाण्याचा रस्सा उकळायला लागलेला आहे. आता कुकरचं झाकण बंद करून दोन शिट्ट्या करून घेते. काळ्या वाटाण्याचा सांबार तयार झालेला आहे. आंबोळी बरोबर खायला मस्त असा काळ्या वाटाण्याचा सांबार किंवा रस्सा तयार झालेला आहे. मऊ लुसलुशीत गरमागरम आंबोळी, खोबऱ्याची चटणी आणि त्याबरोबर खायला गरमागरम काळे वाटाण्याचा सांबार.